वर्ध्यात हॉकर्स युनियनच्या अध्यक्षाने अंगावर डिझेल घेत केला आत्मदहनाचा प्रयत्न वधा नगर परिषद कार्यालयात घडला प्रकार अतिक्रमण हटाव मोहिमेच्या विरोधात व्यक्त केला संताप वधा शहरात राबवण्यात आलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेच्या विरोधात वधा हॉकर्स युनियन अध्यक्ष आसिफ खान याने नगर परिषद कार्यालयात अंगावर डिझेल घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला गेल्या काही दिवसांपासून वधा शहरात अतिक्रमण हटावं मोहीम जोरात सुरू आहे पण या मोहिमेत भेदभाव झाल्याचा आरोप करण्यात आला सामान्य माणसाचे अतिक्रमण आले तर ही अतिक्रमण तसेच ठेवून भेदभाव केल्याचा आरोप करण्यात अतिक्रमण धारकांनी आज नगर परिषद गाठले या दरम्यान हॉकर्स युनियनचे अध्यक्ष आसिफ खान यांनी अंगावर डिझेल घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला अतिक्रमणाचा विरोधकारी नारेबाजी देखील करण्यात आली आहे सदर आसिफ खान याने एक दिवसापूर्वीच परिवारासह आत्मदहन करण्याचा इशारा दिला असल्याची माहिती आहे